शब्द हा मौल्यवान दागिना आहे. आपण तो कसा वापरतो याच्यावरच त्याचे मूल्य अवलंबून असते. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पहा ना, काही लोकांना सवय असते, शब्द जे असतात ना ते शब्द असे असतात, काही लोकांचे घायाळ करणारे असतात, मन दुखवणारे शब्द असतात. पण शब्दांचा वापर करत असताना अगदी मोजून मापूनच हा वापर करावा लागतो. शब्द जे असतात, शब्द वेगवेगळ्या प्रकारचे असतात. काही हसवणारे असतात, काही रडवणारे असतात, काही मनवणारे असतात, काही सजवणारे असतात, काही फुलवणारे असतात. शब्द वेगवेगळ्या प्रकारचे असतात. शब्दांचा वापर कसा केला जातो याच्यावर त्याचं मूल्य अवलंबून असतं. पहा ना, काही लोकं असतात शब्दाने अगदी एखाद्याला पूर्णतः घायाळ करतात. घायाळ करणं म्हणजे काय, वाटेल तसं बोलणं. आणि परत हीच माणसं जणू काही अगदी मलमपट्टी करावी अशा पद्धतीचे परत शब्द वापरतात. म्हणजे एकूण काय, शब्दांचा वापर हा जपून करणं गरजेचं आहे, कारण शब्द हे नेहमीच मौल्यवान असतात. शब्दांचं भांडार अनंत असलं तरीसुद्धा त्या भंडारातून कोणता शब्द बाहेर काढायचा हे आपण ठरवायचं असतं. योग्य वेळी योग्य शब्दाचाच वापर करावा लागतो, नाहीतर मग धरावेऐवजी मारावे असा याचा अर्थ निघत असतो शब्दातून. त्यामुळे शब्द जे आहे ते मोजून मापूनच वापरले पाहिजेत. कोणाच्या मनाला लागेल, कोणाचं मन दुखवेल असं न वापरता उलट तेच शब्द योग्य पद्धतीनं वापरले तर एखाद्याच्या मनाला उभारी मिळू शकते, एखाद्याला नवं चैतन्य मिळू शकतं शब्दाने. एवढंच नव्हे तर कोणाला त्याचं त्या शब्दांपासून प्रेरणा मिळू शकते, एखाद्याचं आयुष्य बदलून जाऊ शकतं. म्हणजे शब्दांचा वापर करत असताना अगदी योग्य पद्धतीनं करणं गरजेचं आहे. अभ्यासपूर्वक शब्द वापरणे गरजेचे आहेत. मी अतिहुशार आहे, मी शहाणा आहे म्हणून त्या शब्दांचा कसाही वापर करून मुळीच चालणार नाही. शब्द जे आहेत ते वापर करत असताना त्याचा विचारपूर्वक विचार करूनच शब्दांचा वापर केला पाहिजे. असं म्हणतात, शब्दाने रामायण घडतं, शब्दाने महाभारतही घडतंच. याचे दाखले तुम्हाला माहीतच आहेत. कितीतरी प्रसंगात आपण हे अनुभवलेलं आहेच. कैकेयीनं जे शब्द घेतले होते दशरथाकडून वचन, याच्यामुळं काय झालेलं आहे, यामुळेच तर रामाचं आणि सीतेचं जे आयुष्य होतं ते वनवासात गेलेलं आहे, केवळ शब्दामुळे. म्हणजे केवळ शब्दामुळे त्यांना चौदा वर्ष वनवास सहन करावा लागलेला आहे. वनवासच सहन करावा लागला असं नाही आहे, कितीतरी प्रसंगांना त्यांना तोंड द्यावं लागलं. रामाला सीतेसाठी मुकावं लागलं, सीतेचं हरण करण्यात आलं, म्हणजे कितीतरी अशा गोष्टी आहेत. कितीतरी दुःख रामाला सहन करावं लागलं, त्याच्यापेक्षा जास्त दुःख सीतेला सहन करावं लागलं, लक्ष्मणाला सहन करावं लागलं. उर्मिला आहे, उर्मिलाला लक्ष्मणाचा वियोग सहन करावा लागला, भरतालाही सहन करावं लागलं. म्हणजे शब्द जे असतात, केवळ शब्दामुळे काय घडू शकतं हे रामायण तुम्हाला माहीतच आहे. महाभारत पण असंच आहे. जेव्हा दूत खेळत होते कौरव आणि पांडव, तेव्हा कौरव पांडव खेळत असताना जेव्हा पांडवांनी दिलेलं ते शब्द होते, हरलं तर द्रौपदीला पणाला लावली होती त्यांनी. म्हणजे हे शब्दाने द्रौपदीचं आयुष्यसुद्धा पहा ना, काय अवस्था झाली तिची. दुर्योधनांची त्यांचीही अवस्था काय झाली, त्यांच्या आईवडिलांची अवस्था काय झाली. म्हणजे शब्दांनी रामायण पण घडलं, शब्दांनी महाभारत पण घडतं, शब्दांनी आयुष्य फुलतं पण आणि शब्दांनी आयुष्य बिघडतं पण. कितीतरी अशी उदाहरणं आपणाला घेता येतील आणि देताही येतील की शब्दांनी काय घडू शकतं. शब्दांनी फार मोठी उलथापालथ होऊ शकते. मग हे शब्द जे आहेत, शब्द वापरताना आपण जपून वापरणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळेला आपण एका व्यक्तीकडून ऐकतो आणि दुसऱ्या व्यक्तीला सांगायला जातो. बऱ्याच लोकांची प्रवृत्ती असते, ऐकताना वेगळं ऐकलेलं असतं आणि सांगताना ते काय भलतंच वेगळं सांगतात, वेगळ्या अर्थानं, आणि धरावेच्या ठिकाणी मारावे असा अर्थ याच्यातून निघतो. म्हणजे आपण एखाद्या व्यक्तीला वाईट कसं करतो पहा, लगेच ती व्यक्ती वेगळाच अर्थ काढते. म्हणजे शब्द जे असतात ते अतिशय तोलून मोजून वापरणं गरजेचं आहे. आपण काय ऐकतो आहे ते आधी नीट ऐकून घेऊन त्याचा अर्थ समजून घेणं गरजेचं आहे आणि मगच ते दुसऱ्याला सांगण्याची घाई करायची आहे. ऐकलेलं जे आपण कानाने असतो तर तिथंच ठेवावं ना, ते दुसऱ्यापर्यंत पोचवू कधीच नाही आहे. कानावर आलेली जी काही वाक्य असतात ती कानातच ठेवायची असतात, ती बाहेर काढायची नसतात. कारण सांगणारा वेगळ्या अर्थानं सांगितलेला असतो, ऐकणारा वेगळ्या अर्थानं ऐकत असतो आणि वेगळ्या अर्थानं ऐकून तो तिसऱ्याला त्याचा वेगळा अर्थ करून सांगत असतो. असा हा सगळा खेळ होत असतो. त्यामुळे शब्दांचा वापर अतिशय जपून, तोलून आणि मापून करणं गरजेचं आहे. शब्द उभारी देतात तेवढे शब्द ते खालीही पाडतात. शब्दाने मान उंचही होते आणि शब्दाने मान अवमानित पण होत असते. म्हणजे पहा ना, सगळे शब्दाचे खेळ असतात.
काढला तर अर्थ शब्दाचा चांगला निघतो, नाही तर शब्दांचे अर्थ वाईटही होतात. म्हणजे शब्द तुम्ही कसे वापरता याच्यावरच बरचसं अवलंबून असतं. त्यामुळे शब्दाचा वापर नेहमीच जपून करणं गरजेचं आहे. शब्द तुम्हाला अगदी वर नेऊन ठेवतात आणि तेवढ्याच उंचीवरून तुम्हाला खालीही पाडतात शब्द ते. शब्दाने पाठ थोपटलीही जाते आणि शब्दाने थोबाडीतही मारलं जातं. शब्दाने अश्रूही येतात, कधी सुखाचे येतात, कधी दुःखाचे अश्रू येतात. सगळे शब्दच असतात. त्यामुळे शब्दाचा वापर जपून करावा. कसे वाटले विचार अवश्य राहा सांगा. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, मजेत राहा, आनंदी राहा, उत्साही राहा, हसत राहा आणि हसवत राहा. धन्यवाद. आणि हो, व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.